वन टक्स ब्लाऊजची परफेक्ट कटिंग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही अगदी नवीन जरी शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला सहज लक्षात येईल एवढी सोपी पद्धत तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, इथे मी डबल पेपर घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सोबत कटिंग करता येईल. आलं लक्षात? आता बंद बाजूकडून आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची इथे टाकायची आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची प्लस आपल्याला इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. नॉर्मली आपण एक इंच शिलाई मार्जिन घेत असतो, पण आपण इथे वन टक्स ब्लाऊजची कटिंग करत आहोत, त्यामुळे आपल्याला इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची इथे मी साडेबारा इंच घेतलेली आहे, प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेऊन चौदा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. हे बघा, इथे चौदा इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. ह्या साईडला सुद्धा चौदा इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे. आपलं माप खालीवर होऊ नये यासाठी आपल्याला दोन्ही साईडला माप टाकून घ्यायचं आहे आणि सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तुमचं कोणतंही कन्फ्युजन होऊ नये यासाठी खाली अर्धा इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात राहील आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर बघा, इथे मी अर्धा इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे आणि एकदा उंची बरोबर आहे का ते चेक करून घेतलेलं आहे. आपण ब्लाऊजची पूर्ण उंची टाकून घेतली. आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर इथे मी पाच इंच टाकून घेणार आहे, कारण मागचा जो गळा आहे तो डीप आहे, साडेनऊ इंचाच्या पुढे आहे, सो त्यामुळे ओके. आणि बघा, मग शोल्डर पट्टीचं माप मी तीन इंचावरती टाकलेलं आहे. ब्लाऊजची तयार शोल्डर पट्टी मला अडीच इंच हवी आहे, त्यामुळे मी अडीच इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन तीन इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकून घेतलेलं आहे. आता इथूनच क्रॉसमध्ये पुढील गळ्याची उंची मी टाकून घेतलेली आहे सव्वा सहा इंच. अडीच इंचावरती गळ्याची रुंदी टाकून बॉक्स तयार करून घेऊया. आता इथे गळ्याची रुंदी मला जास्त रुंद नको होती, त्यामुळे इथे मी अडीच इंच ठेवलेली आहे. पण तुम्हाला जर गळा पसरट किंवा रुंद आवडत असेल तर तुम्ही पावणे तीन इंच किंवा जास्तीत जास्त तीन इंचापर्यंत गळा रुंदी ठेवू शकता. तर बघा, बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जो शेप आवडतो तो तुम्ही इथे ड्रॉ करून घेऊ शकता. इथे मी पानगळा ड्रॉ करून घेणार आहे. हे बघा, इथे मी पानगळा ड्रॉ करून घेतलेला आहे. आता आपल्याला मुंडाखोलीचं माप टाकून घ्यायचं आहे. बत्तीस साईजचं कटिंग आपण करतोय, त्यामुळे मुंडाखोलीचं माप मी साडेपाच इंच घेणार आहे. तुम्हाला जर प्रत्येक साईजनुसार मुंडाखोलीचं माप टाकता येत नसेल तर एक व्हिडिओ मी शेअर केला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक साईजनुसार मुंडाखोलीचं माप किती घ्यायचं हे सांगितलेलं आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजनुसार मुंडाखोलीचं माप टाकता येईल. साडेपाच इंचावरती मुंडाखोलीचं माप टाकून पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या साईडला सुद्धा साडेपाच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. यामुळे आपण ज्यावेळेस छाती घेराचं माप टाकू त्यावेळेस छाती घेराची लाईन खालीवर होणार नाही.
आता आपल्याला छाती घेराचं माप टाकायचं आहे. छाती घेराचा चौथा भाग प्लस आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो. तर इथे मी बत्तीस साईज घेतलेली आहे. बत्तीसचा चौथा भाग किती येतो? आठ इंच, आठ चौक बत्तीस प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा, छाती घेराचं माप टाकून घेतल्यानंतर आपलं माप थोडंसं अलीकडे आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा इथे साडेपाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली छाती घेराची लाईन सरळ येईल. आणि बघा, मग आपल्याला छाती घेराची लाईन इथे सरळ आखून घ्यायची आहे. छाती घेराचं माप टाकून घेतल्यानंतर आपल्याला कमर घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. कमर घेर आहे अठ्ठावीस इंच, अठ्ठावीसचा चौथा भाग किती येतो? सात इंच, सात चौक अठ्ठावीस. तर सात इंचावरती एक मार्किंग करायचं आहे प्लस अडीच इंच शिलाई मार्जिन. आज तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर तुम्हाला इथे एक प्रश्न पडेल, अडीच इंच शिलाई मार्जिन का? तर हे बघा, एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन असं मिळून मी अडीच इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आलं लक्षात? आता छाती घेराचा आणि कमर घेराचा पॉईंट इथे मी जोडून घेतलेला आहे. छाती घेराच्या साईडने आणि कमर घेराच्या साईडने आपल्याला एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि हे दोन पॉईंट सुद्धा जोडून घ्यायचे आहेत. आपली मेन जी फिटिंग येते ती एक इंचावरती येत असते, त्यामुळे हे एक इंच सोडून आपल्याला बाकीचे मापे टाकायचे आहेत. त्यामुळे आपला ब्लाऊज अगदी परफेक्ट फिटिंगला बसतो. आपण फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सोबत कटिंग करतोय, त्यामुळे आपल्याला पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप सुद्धा आपल्याला सोबतच द्यायचा आहे. मुंडा खोलीपासून पावणे एक इंचावरती मार्किंग करून आपल्याला हे दोन पॉईंट या पद्धतीने तिरके जोडून घ्यायचे आहेत. पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी सेंटरमधून पावणे एक इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथून बघा आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी. आलं लक्षात? आता पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपल्याला दोन्हीही शेप देऊन घ्यायचे आहेत. तर हे बघा, दोन्ही शेप देऊन घेतलेले आहेत. आता ही झाली आपली बेसिक मापे, बरोबर. आता आपल्याला वन टक्स ब्लाऊजची मापे टाकायची आहे. तर वन टक्स ब्लाऊजमध्ये सर्वात महत्त्वाचं जे माप आहे ते म्हणजे कोणतं? टक्स पॉईंट उंची. आपल्याला अंगावरून टक्स पॉईंट उंची परफेक्ट घेता येणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकाच्या बॉडी स्ट्रक्चरनुसार टक्स पॉईंट उंची ही वेगवेगळी येत असते. अंगावरून टक्स पॉईंट उंची मोजून घेतल्यानंतर टक्स पॉईंट उंचीमध्ये आपल्याला अर्धा इंच मार्जिन ॲड करायचं आहे. हे जे आपण अर्धा इंच मार्जिन घेतलेलं आहे ते शोल्डरमध्ये जात असतं, सो त्यामुळे आपण एक्स्ट्रा अर्धा इंच मार्जिन घेत असतो. आलं लक्षात? तर बघा, साडे दहा इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. टक्स पॉईंट उंचीचं माप परफेक्ट येणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला पुन्हा सांगते, टक्स पॉईंट उंची ही प्रत्येकाच्या बॉडी स्ट्रक्चरनुसार वेगवेगळी येत असते. आता इथे मी बत्तीस साईज घेतलेली आहे. बत्तीस साईजला माझी टक्स पॉईंट उंची दहा इंच आलेली आहे, म्हणजे तुमची सुद्धा दहा इंचच येईल असं अजिबात नाही. प्रत्येकाच्या बॉडी स्ट्रक्चरनुसार हे माप वेगवेगळे येत असतं. हा पॉईंट खरंच खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या.
आता आपण उभा टक्स तर टाकून घेतला, आता आपल्याला आडवा टक्स टाकायचा आहे. आता आडवा टक्स कसा काढायचा किंवा आडवा टक्स कसा टाकायचा, तर बघा छाती घेराचा दहावा भाग प्लस आपल्याला पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे. आलं लक्षात? आता इथे छाती घेर आहे बत्तीस इंच, बत्तीस दहावा भाग किती येतो सव्वा तीन इंच, बरोबर. प्लस मी ते अर्धा इंच घेतलेला आहे आणि दोन्ही लाईनवरती पावणे चार इंचावरती मी आडवा टक्स टाकून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेले आहे. आता आपल्याला टक्सची रुंदी टाकायची आहे. दोन्ही साईडला पावणे एक पावणे एक इंचाची रुंदी आपल्याला टाकायची आहे. तर हे बघा दोन्ही साईडला पावणे एक पावणे एक इंच अंतर घेऊन टक्स टाकून घेतलेला आहे. आता हा पूर्ण टक्स कितीचा आहे, दीड इंचाचा, बरोबर. तर हे दीड इंच आपल्याला ह्या साईडला वाढवून घ्यायचं आहे. टक्स टाकल्यानंतर हे मार्जिन आपल्याला कमी पडू नये यासाठी आपल्याला हे दीड इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. आणि बघा छाती घेराचा आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. कटिंग करताना हे मार्जिन वाढवायला अजिबात विसरायचं नाही, नाहीतर तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊज फिटिंग करायला जाल त्यावेळेस तुम्हाला फिटिंग करण्यासाठी मार्जिन शिल्लक राहणार नाही. आलं लक्षात? त्यामुळे हा पॉईंट खरंच खूप महत्त्वाचा आहे. हे मार्जिन वाढवून घ्यायला अजिबात विसरू नका. आपण वाढवलेल्या मार्जिन पासून आपल्याला हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. ओके, आणि ह्या साईडला सुद्धा आपल्याला हा पॉईंट इथे जोडून घ्यायचा आहे. तर बघा फ्रंट पार्टचं आपलं कटिंग झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला फ्रंट पार्टचं कटिंग मी दाखवलेलं आहे. तुम्ही बघितलं किती सोप्या पद्धतीने आपण फ्रंट पार्टचं कटिंग केलेलं आहे. वन टक्स ब्लाऊजमध्ये सर्वात महत्त्वाचं माप म्हणजे टक्स पॉईंट उंची, आणि टक्स पॉईंट उंची जर आपली बरोबर आली तर ब्लाऊज अगदी सुंदर फिटिंगला बसतो. आता फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट आपण सेपरेट करून घेऊया. आपल्याला शोल्डरवरती एक कट मारून घ्यायचा आहे आणि जिथे आपण एक एक इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिथे सुद्धा आपल्याला दोन्ही साईडला कट मारून घ्यायचे आहेत. आलं लक्षात? आपण फ्रंट पार्टची आणि बॅक पार्टची मापे सोबतच टाकलेली आहेत, बरोबर. पण आता काय करायचं आहे आपल्याला बघा, आपण फ्रंट पार्टला दीड इंच मार्जिन हे एक्स्ट्रा वाढवून घेतलेलं आहे टक्ससाठी, बरोबर. पण बॅक पार्टला आपल्याला वाढवायचं आहे का? नाही. तर ते एक्स्ट्रा जे मार्जिन आहे दीड इंच ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ते कसं कट करायचं तुम्हाला पुढे दाखवते. पहिल्यांदा आपण फ्रंट पार्ट व्यवस्थित कटिंग करून घेऊया. तर इथे बघा मागील मुंड्याचा शेप कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर पुढील गळ्याचा सुद्धा शेप इथे मी कट करून घेतलेला आहे. आता टक्स सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा फ्रंट पार्टचं आपलं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सोबत कटिंग केल्यानंतर बॅक पार्टमध्ये काय बदल करायचा हे तुम्हाला दाखवते.
पहिल्यांदा आपल्याला कमर घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. कमर घेराचा चौथा भाग प्लस अडीच इंच शिलाई मार्जिन आपल्याला टाकायचं आहे. तर बघा, इथे मी कमर घेराचं माप टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. हे दोन्ही पॉईंट जोडून घेतल्यानंतर बरोबर आपलं दीड इंच मार्जिन हे एक्स्ट्रा राहिलेलं आहे, बरोबर. हे एक्स्ट्राचं मार्जिन पुढे आपण कट करून घेऊया. त्या अगोदर इथे एक इंचावरती मार्किंग करून हे दोन्ही पॉईंट मी जोडून घेतलेले आहेत. आता बघा, आपण फ्रंट नेकला अर्धा इंच उंची एक्स्ट्रा घेतली होती, बरोबर, म्हणजे मार्जिन एक्स्ट्रा घेतलं होतं. तर ते मार्जिन आपल्याला फक्त फ्रंट नेकला घ्यायचं आहे, बॅक नेकला घ्यायचं नाही. तर ते सुद्धा मार्जिन इथे मी कट करून घेणार आहे. तर हे बघा, इथे मी उंची चेक करून घेतलेली आहे आणि आडवी लाईन सुद्धा इथे मी आखून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचं मार्जिन इथे मी कट करून घेतेय. तुम्हाला जर दोन्ही पार्ट सोबत कटिंग करायला अवघड वाटत असेल तर तुम्ही दोन्ही पार्ट सेपरेट सुद्धा कटिंग करू शकता. तर हे बघा, एक्स्ट्राचं मार्जिन मी कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मागील गळ्याची मापे टाकायची आहेत. तर बघा, फ्रंट पार्ट कटिंग करताना शोल्डरवरती कट मारला होता, त्यामुळे आपल्याला पुन्हा शोल्डरचं माप टाकावं लागणार नाही. इथूनच क्रॉसमध्ये मागील गळ्याची उंची मी टाकून घेतलेली आहे. साडेनऊ इंच मागील गळ्याची उंची टाकून घेतलेली आहे आणि तीन इंचावरती मागील गळ्याची रुंदी टाकून बॉक्स तयार करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मागील गळ्याची उंची किंवा मागील गळ्याची रुंदी टाकू शकता. तर बघा, इथे मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता मागील गळ्याचा शेप देऊन घेऊया. तुम्हाला जो शेप आवडतो तो तुम्ही इथे देऊ शकता. फ्रंट पार्टला आपण पानगळा ड्रॉ करून घेतलेला आहे. बॅक पार्टला सुद्धा मी पानगळाच ड्रॉ करून घेते. तर हे बघा, मागील गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण टक्स टाकून घेऊया. टक्स टाकण्यासाठी आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन सोडून टेप सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खूण करून घ्यायची आहे. मध्यापासून वरती टक्सची उंची टाकायची आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकायचे आहेत. टक्स टाकताना जर ही पद्धत वापरली तर टक्स अजिबात तिरके जाणार नाहीत, एकदम सरळ येतील. तर बघा, बॅक पार्टची सर्व मापे टाकून झालेली आहेत. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सोबत कटिंग केल्यानंतर बॅक पार्टमध्ये काय चेंजेस करायचे हे तुम्हाला मी अगदी सविस्तर दाखवलेलं आहे. एक तर तुम्ही फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट सोबत कटिंग करू शकता किंवा तुम्ही सेपरेट सुद्धा दोन्ही पार्ट कटिंग केले तरी सुद्धा चालणार आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही पार्ट कटिंग करू शकता.
आता ह्या कटिंगमध्ये तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवणार नाही, कारण बाही कटिंगचे ऑलरेडी खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. हे व्हिडिओज बघून तुम्ही सहज बाहीचं कटिंग करू शकता. तर बघा, वन टक्स ब्लाऊजचं फ्रंट पार्टचं आणि बॅक पार्टचं कटिंग आपण इथे बघितलेलं आहे. वन टक्स ब्लाऊज कटिंगची अगदी सोपी पद्धत तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये हेच कटिंग वापरून ब्लाऊज कसं स्टिच करायचं हे सुद्धा तुम्हाला मी शेअर करणार आहे. त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.